श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थांच्या अशा प्रभावी 9 सेवा आहेत, त्या केल्यामुळे आपणाला आध्यात्मिक मार्ग, नवीन नवीन मार्ग आणि अनुभव देणारे असे मार्ग आपणाला सापडणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर अक्कलकोट स्वामी समर्थांनी सांगितलेले 9 आध्यात्मिक मार्ग व तत्वे आहेत, ते आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक अवतारी पुरुष नाहीत, तर ते अनुभूती देणारे चालते बोलते आध्यात्मिक शक्ती आहेत. स्वामींनी कोणताही मोठा ग्रंथ लिहिलेला नाही, परंतु त्यांच्या वचनातून, कृतीतून आणि मौनातून त्यांनी मानवजातीला जीवन जगण्याचे गूढ सूत्र देऊन गेलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थांनी सूचित केलेल्या 9 आध्यात्मिक मार्ग व तत्वे कोणकोणते आहेत आणि जे केवळ ऐकण्यासाठी नव्हे तर जगण्यासाठी सुद्धा आहेत. तर पहिला आहे श्रद्धा, अढळ विश्वासाचा मार्ग. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा, मी तर तुमच्या सोबतच आहे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर श्रद्धा म्हणजे आपण एकटे नाही याची खात्री करून घेणे. स्वामीकडे आलेले असंख्य भक्त गरीब होते, दुःखी होते, हरलेले होते. त्यांच्याकडे ना पैसा होता ना शहाणपण होते, पण एक गोष्ट होती, ती म्हणजे स्वामीवर असलेला पूर्ण विश्वास. आजच्या काळात आपण देवावरही अटी घालत असतो. स्वामी सांगत असतात, आधी विश्वास ठेवून बघा, मग अनुभूती तर येणारच असते. श्रद्धा असेल तर भय वाटत नाही, संशय होत नाही, तक्रारी राहत नाहीत. तर सबुरी, संयम आणि सहनशीलतेचा मार्ग असतो. श्रद्धेबरोबर दुसरं महत्त्वाचं तत्त्व म्हणजे सबुरी असते. स्वामी भक्तांना अनेकदा वर्षानुवर्षे परीक्षा देत कोणी म्हणे स्वामी ऐकत नाहीत, पण स्वामी ऐकत असतात, फक्त योग्य वेळेची वाट पाहत बसलेले असतात. सबुरी म्हणजे तक्रार न करता थांबणे, परिणामाची घाई न करता थांबणे. प्रत्येक गोष्टीमागे दैवी योजना आहे हे मान्य करायचे असते. आजचा माणूस लगेच हताश होतो. स्वामी म्हणत असतात, थांब, मी पाहतोय, मी आहे. असं जेव्हा स्वामी म्हणतात तेव्हा माणसाने हताश न होता स्वामीवर श्रद्धा ठेवायला हवी. नामस्मरण व ईश्वराची थेट जोड. स्वामींनी फार मोठ्या पूजा काही सांगितलेल्या नाही आहेत. त्यांनी सांगितलं, नाम घेत राहा. स्वामी समर्थ हे नावच एक शक्ती आहे, एक प्रकारची शक्ती आहे. नामस्मरण म्हणजे ध्यानाची पहिली पायरी आहे. नाम घेते वेळेस मन शांत होत असतं, विचारांची गर्दी कमी होत असते, अहंकार हा वितळूनच जात असतो. स्वामी म्हणतात, नामात मी स्वतः बसलेलो आहे. त्यामुळे नामस्मरण ही एक प्रकारची शक्तीच आहे. कर्मयोग म्हणजेच कर्म करताना ईश्वर स्मरण. स्वामी संन्याशी होते, पण त्यांनी कधीही संसार नाकारलेला नाही. ते म्हणत असतात, काम सोडू नका, पण कामात अडकूही नका. कर्मयोग म्हणजे आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करणे, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणे, यश अपयश हे दोन्ही समानतेने स्वीकारणे, स्वीकारण्याची भावना आपल्या मनात जागृत होणे. आजच्या धावपळीच्या जीवनात हे तत्व तर फारच महत्त्वाचे आहे. वैराग्य, आसक्ती सोडण्याचा मार्ग म्हणजे वैराग्य म्हणजे संसार सोडणे नाही, तर संसाराशी चिटकून न राहणे. स्वामी अनेक वेळा भक्ताकडील वस्तू काढून घेत असतात, कारण त्या वस्तू नव्हत्या तर त्या आसक्ती काढून घेत असतात. स्वामी म्हणतात, जे आहे ते माझं समज आणि जे जातं तेही माझंच समज. म्हणजे जे आहे ते स्वामीचंच आहे आणि जे जात आहे ते पण स्वामीचंच आहे. दया व करुणा, सर्वांमध्ये ईश्वर पाहणे ही सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. स्वामी रागीट दिसत असतात, पण त्यांच्या अंतःकरणात अपार करुणा आहे. गरीब, पशु, अपंग, वेडे माणसं, स्वामींना कधीही भेद केलेला नाही. स्वामींनी हे जे सर्व माणसं आहेत, गरीब, पशु, अपंग, वेडे, स्वामींनी कधीही भेदभाव केलेला नाही. खरा भक्त तोच जो दुसऱ्यांचं दुःख ओळखणारा असतो, मदत नसलं तरी संवेदना ठेवणारा असतो, अहंकार न ठेवता जो सर्वांशी नीट वागतो तोच स्वामींचा खरा भक्त असतो. गुरुसेवा व गुरुभक्ती. स्वामी स्वतः गुरु होते, पण त्यांनी गुरुचं महत्त्व नेहमी सांगितलेलं आहे. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग, अज्ञान फोडणारा एक प्रकाशाचा किरण, अहंकार तोडणारा. म्हणजेच स्वामी म्हणतात, गुरुवर पूर्ण समर्पण ठेवावे, बाकी स्वामी पाहतातच. आत्मपरीक्षण.
स्वतःकडे पाहण्याचा मार्ग ही एक स्वामींची सेवाच आहे. स्वामी इतरांना दोष देण्याऐवजी स्वतःकडे पाहायला शिकवतात. दररोज स्वतःला विचारायचं असतं, मी खरंच प्रामाणिक आहे का? माझा अहंकार कुठे आहे का? माझ्या वागण्यात प्रेम आहे का? हे आत्मपरीक्षण म्हणजेच आपली खरी साधना असते. पूर्ण शरणागती आणि अंतिम आध्यात्मिक अवस्था म्हणजे हे तर स्वामींचं सर्वात मोठं तत्व आहे. पूर्ण शरणागती म्हणजे काय? तर माझं काहीच नाही असं म्हणणं म्हणजे पूर्ण शरणागती. सगळं तू पाहतोस, मी फक्त माध्यम आहे, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पूर्ण शरणागती असते. जेव्हा भक्त पूर्ण शरण जातो तेव्हा स्वामी त्यांचं आयुष्य स्वतः हातात घेतात. स्वामी म्हणतात, तुझं तू दे, उरलेलं मी देतो. हे 9 मार्ग म्हणजे अनुभवातून आलेलं अध्यात्म असतं. स्वामी समर्थ म्हणत असतात, देव शोधायला कुठे बाहेर जाऊ नका, तो तुमच्यातच आहे. जर तुम्ही श्रद्धा ठेवलात, सबुरी ठेवलात, नाम घेऊन जगलात तर स्वामी तुम्हाला नक्कीच अनुभव देतील, अनुभूतीसुद्धा देतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ स्वामींनीच तुमच्यासाठी तयार करून घेतलेला आहे, त्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.